कशान सख्या सजून सांग लुक लुक नारा देवा बन
उठा, आवा चला उठा आता. कोंबडा हरवला की मग पाणी मिळायचं नाही.
जिव्हारी धुमसल रायाची रातभर आता नवा
उठा, उठलात का? सामता गाव जायचं आणि तुम्ही राहिली तर झोपा काढत.
खट नट खट अवखळ तोऱ्याची धरणी ताठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची.
आवा उठा, उठताय का नाही? का आणू पाणी उरलेलं सुरलेलं?
बाण नजरातला घेऊन अवतरली सुंदरा रात रंगी.
चंद्रा, अगं चंद्रा,
कोण आहे चंद्रा?
कुठं कोण का?
मग धरणं बघते ना, हसताय काय हसताय काय झोपेत काय बडबडताय?
काय नाही काय नाही.
उठा चला मग.
हे राक्षसीन काय आज जगायला देत नाही आज.
काय म्हणाला?
मी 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 आपलं कुठलं काय, मी आपलं ते असं झोपेत बडबड करत होतो बघ.
उचला ती घागर आणि जावा वाड्याला नदीकडं.
हो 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 जातो, हा जातो, हा जातो, तू जा की ग.
जावा पाण्याला मग. उठा चला आता. उठा घ्या ती घागर.
हा मी जातो जातो, जा. गेले का? त्याच्या आईला संसार संसार संसार. चला हेच करायचं आयुष्यभर.
आईला आमचं गाव कधी या पाण्याच्या दुष्काळातून मुक्त होईल हे त्या परमेश्वराला ठाव रे बाबा. अरे झऱ्याला लय पाणी आलं हाय आणि समध्यात पहिला मॅच आलं वाटतं. जाऊ दे, पाणी भरून घेऊया. आ, आ, हो, हो, हो. ए उठे, ए बाबा घरी जाऊन झोप, उठ. तुझ्या आला. ए बाबा, ए उठ रे, ए ए बाबा, ए उठ, ए ए उठे, ए ए ए उठ, ए ए ए ए उठ, ए ए ए कोण, ए कोण, ए कोण, ए ए कोण? ए राजा, ए राजा, ए राजा, ए राजा कुठे? ए राजा, ए ए राजा, ए ए ए ए राजा,
अरे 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 येड्या, एवढ्या सकाळ सकाळी कुठे चालला धावत? स्वप्नात काय भूत भीत भेटलीस की काय?
अरे अरे भूत नाही र, अरे ओढ्यात एक मुर्दा मरून पडला या.
तुला ना नाही त्या उचपाती लागल्यात बघ.
अरे खरं सांगतो र, अरे खरंच ओढ्यात एक मुर्दा मरून पडला या.
अरे येड्या, मुर्दा कसा मरण? जित्ता माणूस मेला असेल ना वय?
अरे तेच तर म्हणतोय ना मी, जित्ता माणूस मेला की त्याचा मुर्दाच होत नव, तो यो मुर्दा म्हणून पडलाय ओढ्यामध्ये.
हा, तू बघितलंस का तुझ्या डोळ्याने?
अरे मग अशी गागर घेऊन चाललो होता बघ, आणि एकदम दिसला की बघ असा पालथा पडलाय बघ. आगाय लईच बेसूर निव्वळ मेल्यावानी तो या बघ.
अरे येड्या, मुर्दा आहे तो आणि मेल्यावाणी दिसणार ना.
वय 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 दिसणार बघ.
चल चल सरपंचांना सांगूया.
अरे चल सरपंचाला सांग.
चल चल.
चल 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 चल.
G A A.
D D D J Arbaaz.
बबन्या, बबन्या,
ओ सरपंच, ओ सरपंच, ओ सरपंच, ओ सरपंच.
सरपंच,
अरे काय झालंय? एवढ्या गडबडीत कुठे निघालास ते बी एवढ्या सकाळी सकाळी?
सरपंच लई मोठा आहे सरपंच, तुम्हाला सांगतो.
ए गप, आता माझे डायलॉग हाय आणि मॅच काय ते त्यांना सांगणार बघ.
मरताय मरताय नुसतं डायलॉग मध्ये.
अरे जा रे सरपंच.
अरे काय विषय आहे तो तरी सांगा की आता.
आज जरा लय इशेच आहे बघा सरपंच. अहो तुम्हाला सांगतोय आम्ही, इतका मोठा प्रसंग घडलाय आपल्या गावामध्ये, लय मोठा प्रसंग घडलाय बघा.
अरे कसला प्रसंग घडलाय, काय झालं सांगा की आता.
कसला? अहो कसला म्हणून काय विचारताय सरपंच? इतका मोठा प्रसंग घडलाय, लय मोठा प्रसंग घडलाय तुम्हाला सांगतो मी, एवढा प्रसंग कधीच घडला नव्हता.
ए, बबन्या, ती बंदूक आण रे माझी इकडे. हो, सरपंच बंदूक विसरली. अरे तो छामा आला.
हो, हो सरपंच नको, बस बस सरपंच, तसं करू नका हो सरपंच. हो सरपंच तुम्हाला सांगतोय हा, ओढ्यात एक मुर्दा मरून पडलाय.
अरे येड्या, मुर्दा नाही, माणूस आहे माणूस.
हा हा वय वय माणूस मरून पडलाय बघा.
हा कवा धरणं मरून पडलाय?
हा कवा धरणं? अहो कवा धरणं कोणाला काय ठाव, म्या आज सकाळच्याला बघून आलो या बघा.
अरे गण्या, आजूबाजूला कुठे रगत बिगत सांडलं होतं का?
तस तर काय दिसलं ना बघा सरपंच.
नक्की काय बघितलंस तू?
सरपंच सांगतो, या.
असं घडलं तर?
वय असं घडलं बघा.
सरपंच, मी काय म्हणतो, खून बिन तर झाला नसेल ना? नाही, माझ्या आपली एक आयडिया, त्याचं काय आपल्या भागात एक बी खून झाला नाही म्हणून म्हटलं.
ए घबरे, कुठला माणूस? अरे गण्या, कुठला माणूस, कोण माणूस, काही ओळखू आलं का?
मला तर नाही ओळखू आलं सरपंच.
सरपंच संजय सरपंच नक्कीच कोण असणार? ए, बाबल्या! तुझ्या बाळा, बस तिथं.
होय होय सरपंच, असा असू शकतो बघा.
हा,
अरे गण्या, बाबूला सांगितलंस का?
बाबूला नाही सांगितलं सरपंच.
का? अरे तो पोलीस आहे, त्याला सांगून कसं चालेल?
ते म्हणतात ते सगळं बरोबर आहे सरपंच, पण मला सांगा, त्याला सांगायला जर त्याच्या घरी गेलो तर त्याची बायको मला शिव्या घालील. ती मला काय म्हणाल, आला मुडदा सकाळच्या पारी काहीतरी अशुभ सांगायला, असं ती म्हणाल. मग कशाला जाऊ त्यांच्या घरी?
अरे तो बोंबलेल तुझ्या नावानं.
हा माहिती तो पोलीस आहे, पण ते बी खरं आहे म्हणा.
बरं बरं, ते समजा ठीक आहे.
हा
चला ओल्याकडे निघूया.
होय होय.
बबन्या, बबन्या, अरे बबन्या, ए बबन्या, त्या बाबूला समजा सांग आणि त्याला ओल्याकडे घेऊन ये, तोवर आम्ही निघतो पुढे.
अरे तुझ्या
चला रे,
चला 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 चला.
चला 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 चला.
सरपंच, सरपंच, तो बाबू पोलीस आणम्या. सरपंच, तो बाबू पोलीस आणम्या. अरे बबन्या, तुला बाबूला आणायला सांगितलेलं. अरे हनम्या कुठे आहे तो हनम्या?
हरम्या,
ए हनम्या, ए, ए, ए. अरे बबल्या, तुला या बाबूला आणायला सांगितलं ना, त्या हनम्याला कशाला आणलास तू? हा, तो माणूस मेला असेल ना, त्याला जायला लाकडं नको का, म्हणून त्या हनम्याला घेऊन आलो. हम्म.
हा कोण आहे सरपंच? ओळखलं का कोणी?
सरपंच, मी काय म्हणतो, लाकडा तोडायला घ्यायचं का मग?
ए तू थांब रे. सरपंच बोला की.
सरपंच,
ए
लाकडं तोडू सरपंच.
ए गप्प बसा रे. एका चावटपणा करायची वेळ होय रे लेकांनो. समद्यांच्या गळ्याला फास लागल ना तवा कळल.
ओ फास कशा पाय हो?
मुर्दा कोणाचा आहे, कुठला आहे बघायला नको.
हा? अच्छा अच्छा.
खून बी नसेल म्हणजे पोलीस स्टेशनला वरती द्यायला नको.
हा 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 हा.
सरपंच, लाकडं तोडायला घेतो.
ए, तुला लय घाय झाली बा, ह्याला पोचवायची, मला पोचवा आता तू.
ए गप्प बसा, गप्प बसा.
तसं नाव सरपंच, पाऊस पडलं की सुकी लाकडं मिळायला मुश्किल. आपलं काय कवा बी झाला.
आईला आपल्या गावात तर कुणी नसेल ना यो.
अरे हा हा, अरे गड्यांनो, मला तर असं वाटतंय हे भूकबळी असेल बघा.
भूत भूत बळी भूताबिताचं म्हणताय की काय?
अरे भूतबळी नाही, भूकबळी, भूकबळी.
भूक बळी म्हणजे?
अरे तुम्हाला भूकबळी माहित नाही बा? हं? अरे लेकांनो, कशाला राहता आपल्या देशामध्ये? हं? पोरा थोरांना माहित आहे आणि तुम्हाला माहित ना बा? हं?
ए थांबा, आता म्या सांगतो काय आहे ते.
ए नगा माझ्या डायलॉग हात
मरतय मरतय.
डायलॉग बोलायला.
अरे जरा तर मंडळी, त्याचं असं असतं या माणसाला लई दिवस खायला अन्न मिळालं नाही तर तो उपाशी बोंबलत हिंडतो आणि असे लई दिवस झाले की मग तो त्यातच मरितो. यालाच भूकबळी म्हणतात.
बोला भूकबळी की जय.
भूक बळी की जय.
हा, मग योग भूकबळी असेल म्हणता का? असायलाच पाहिजे.
कशावरून?
अरे अरे तुम्हाला दिसत ना वा?
हा? अरे मेलाय की त्यो.
हा, हे बरोबर आहे.
हा.
पोटात काय नाही म्हणूनच मेला असेल त्यो.
मग
बरं, आता ठरलंच आहे तर गण्या याचा अंत्यविधी करायला पाहिजे.
हा हा सरपंच, लगेच घेऊ सरपंच.
समध्याखंड वर्गणी गोळा कर.
हो सरपंच, लय टाइम झाला सरपंच.
लय टाइम झाला बघ, लवकर उरकायला हवा.
जा, हा, चला चला चला.
चला रे, चला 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 चला.
ए अरे कुठं पळताय वर्गणी? अरे वर्गणी द्या ना. या बे वर्गणी.
ए थांबा, तो कोणी वर्गणी नाही देणार.
हा
त्याला घरातून उचलून जेलमध्ये टाकीन. फुकटाने वर्गणी काढा.
वर्गणी वर्गणी. हा ए अरे ए, पैसे पैसे
हे भूत, हे भूत उठलं, हे भूत उठलं रे बाबा. अरे हा तर खालच्या वाडीतला चंदू आहे. दारू पिऊन ना कुठे पण पडलेला असतो. अरे पळता कुठं? थांबा.
ए थांबा थांबा,
यो गण्या कुठे आहे सरपंच? आधी त्याला पकडा, त्याच्यामुळे झाला हे समजा. चला सरपंच, गण्याला पकडायला जाऊ.
हा चला.
चला सरपंच, आलो आलो सरपंच, गेले सरपंच. मी काय म्हणतो, तुमचं झालं असेल तर लाकडं तोडून तुला पेटवायला घेऊ. अरे थांब थांब, अरे अर्धा जातो गेला मला. चला आपलं आपलं संपलं.
ए जा रे, ये जेल. ये जा रे, इथं का झोपलं जा? ये बाबा, ए घरी जाऊन झोप रे. ये ये बाबा, ये ये. ये बाबा, ये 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 भूकबळी, ए भूकबळी, ए ए
झोपू देत ना. कसे गंडावलं सगळ्यांना? आ? वाजवा जेवायला वाजवा, घेत नाही घेत नाही. आ?
काय चाललंय तुमचं? काय चाललंय? हा?
काय नाही, काय नाही.
आता वाजवा.
अरे तो सरपंच माझ्या बायकोला. अरे माझी बायको. अरे अरे बाबल्या, अरे तुझ्या तर. ए सरक रे. ए, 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 सरक. अरे माझी बायको.
बाटली बाटली.
अरे.